गावठी कट्ट्यासह गुन्हेगार ताब्यात, नाशिकरोड पोलिसांची कामगिरी. नाशिकरोड गुन्हे शोध पथकाने गावठी कट्टा बाळगणाऱ्या एक हद्दपार व एक सराईत गुन्हेगारास अटक केली आहे. नाशिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये सराईत गुन्हेगार सनी मनोज श्रीवंत व सथिकेश लालदास तुंगार हे नाशिकरोड रेल्वे स्टेशन जवळील वासवाणी वाईन शॉपच्या मागे बंद पडीत बिल्डिंगमध्ये गावठी कट्टा विक्री करण्याकरिता आले असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली होती. तत्काळ सपकाळ यांनी गुन्हे शोध पथकाला मार्गदर्शन करून सदर ठिकाणी पाठवले. गुन्हे शोध पथकाने वासवाणी वाईन शॉपच्या मागे बंद पडीत बिल्डिंग येथे साध्या वेशात सापळा रचून त्या ठिकाणी रेकॉर्डवरील सनी मनोज श्रीवंत व ऋषिकेश लालदास तुंगार यांना संशयित हालचाली करत असताना पळून जाण्याची संधी न देता जागीच ताब्यात घेतले. संशयितांच्या अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचे पिस्टल, कट्टा, मॅगझिनसह व एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास गायकवाड करीत आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, विशाल पाटील, विजय टेमकर, सागर आहाणे, अरुण गाडेकर, महेंद्र जाधव, नितीन भामरे, नाना पानसरे, विशाल कुंवर, समाधान वाने, अजय देशमुख, रोहित शिंदे, योगेश रानडे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
नमस्कार. नाशिकरोड पोलिसांनी गुन्हेगारांविरुद्ध चालू असलेल्या धडक कारवाई अंतर्गत दोन सराईत गुन्हेगारांविरोधात त्या ठिकाणी अवैध कट्टा पकडून ते कारवाई केलेली आहे. सदरबाबतची अधिक माहिती अशी की पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार सनी मनोज श्रीवंत व तडीपार गुन्हेगार ऋषिकेश तुंगार हे दोन इसम त्या ठिकाणी नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी अवैध शस्त्र विक्री करता येणार आहेत अशी माहिती मिळाल्यावरून नाशिकरोड पोलीस स्टेशनचे PI Sapkale साहेब, आमचे डीबीचे अधिकारी आणि अंमलदार यांनी त्या ठिकाणी रेड मारली असता त्या संबंधित व्यक्तीच्या ताब्यातून एक गावठी पिस्टल आणि एक जिवंत काडतूस अशा पद्धतीचा एकूण 31,000 रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी मिळालेला आहे. सदरचं गावठी कट्टा त्यांनी त्या ठिकाणी विक्री करता आणल्याचं तपासात निष्पन्न झाल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी सदर गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली आहे. आता त्यामध्ये नेमका तो कुठून त्यांनी आणला होता आणि कोणाला तो विक्री करणार होता याबाबतचा आम्ही अधिक तपास करत आहोत.